Mumbai तील धारावी परिसरामध्ये Manraj Pratishthan आणि धारावी काँग्रेस कमिटी, जय भवानी गोविंदा पथक यांच्या संयुक्त विद्यमाने मनराज प्रतिष्ठानचे तीनशे त्रेसष्टावे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये ताप, सर्दी, खोकला, ई सी जी, ब्लड pressure आदीची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण चारशे एकाहत्तर नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तसेच त्यांना मोफत औषधही देण्यात आली. त्याचप्रमाणे चारशे पंचावन्न नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मेही देण्यात आले. यावेळी डॉक्टर सौम्या अवस्थी, जालिंदर साळवे, विद्यासागर यादव, हरकेश पांडे, ऐशा खान, धारावी काँग्रेस कमिटी, जय भवानी गोविंदा पथक यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.